आपल्या MATRUPITRUFILMSच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वा वा, साईनाथ, गजानन महाराज, स्वामी समर्थ, समदे दत्तगुरूंचे अवतार.
अरे वा, तुला सगळं माहितीये तर.
मी नाथ भक्त आहे ना.
अरे वा, तू नवनाथांचा भक्त आहेस?
हो.
मला ना नवनाथांबद्दल ऐकायचं आहे, लिहायचं आहे.
तुम्ही लिहिता पण?
हो, मी लेखिका आहे. आध्यात्मिक लिहायला मला आवडतं. साई लीला, पुराण कथा सगळं वाचलंय. नवनाथांबद्दल वाचायचं राहिलंय. तू मला सांगशील का रे?
सांगेन की.
<laughs>
घ्या, नाथांचं नाव घेतलं आणि आदिनाथ अवतरले.
आदिनाथ?
भगवान शिवशंकर म्हणजेच आदिनाथ.
हा.
जय भोलेनाथ.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ना रोग ना चिंता ना भय. ओम गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय. अलख निरंजन, सब दुख भंजन.
अलख निरंजन,
सब दुख भंजन.
ओम नमः शिवाय. ओम नमः
शिवाय.
आज माझा महाशिवरात्रीचा उपवास आहे. आजच्या पवित्र दिवसापासून नवनाथांची कथा ऐकायला सुरुवात करूया का?
करूया करूया. आदिनाथ म्हणजे भगवान शिवशंकर. कैलास पर्वतावर पार्वती मातेला घेऊन बसले असताना भगवान शिवशंकर ज्या मंत्रात जप करतात त्या मंत्राचा अनुग्रह देण्याची विनंती पार्वती मातेने केली. तेव्हा भगवान शिवशंकर यमुना नदीच्या काठावर पार्वती मातेस एकांतात घेऊन जातात.
स्वामी, आपण म्हणता की ईश्वर अनंत आहे, सर्वव्यापी आहे, अगोचर आहे, हो ना?
हं? हं. हो तर, हे जाणणं म्हणजे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे.
पण स्वामी, मी आपली साधना करते, आपण कोणाची साधना करता?
हेच अमरत्वाचं रहस्य असलेलं ब्रह्मज्ञान मी तुला देतोय.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
वत्सा, तू निद्रिस्त आहेस की समाधिस्थ आहेस?
मी समाधिस्थ आहे.
तू कोण आहेस?
मी अनंत स्वरूप आहे, जन्म मरणाच्या परे आहे. मी परब्रह्माचा बोध आहे. अहम ब्रह्मास्मी.
तुला ब्रह्मज्ञान मिळालंय.
क्षमा करा भगवंत, मी मत्स्याच्या गर्भात आहे. कवी नारायण.
तुला जरी हा मंत्र प्राप्त झाला तरी तुला तो मंत्र मी पुन्हा दत्तांच्या करवी देईन, जेव्हा तू बद्रिकाश्रमामध्ये येशील.
धन्य प्रभू, धन्य.
देवी,
हं? भगवन, तुम्ही मला काहीतरी सांगत होतात ना? माहीत नाही, मी अचानक निद्रावस्थेत गेले.
हो, सांगत होतो ब्रह्मज्ञान. पण सृष्टीच्या नियमानुसार ज्याला जे मिळायला पाहिजे ते मिळालंय.
धन्य आहात तुम्ही. तुमची लीला अगाध आहे.
पण मच्छिंद्रनाथ माशाच्या गर्भात कसे गेले?
ही समधी भगवंताची लीला. या कलियुगात मानवच असे काहीतरी कृत्य करू लागला ज्याची दैत्यांनाही कधीतरी लाज वाटेल. तेव्हा धरणी माईच्या सांगण्यावरून नवनारायणांनी नवनाथ म्हणून अवतार घेतले. मग कवी नारायण मच्छिंद्रनाथाच्या रूपात पृथ्वीवरती आले. एकदा काय झालं, स्वर्गात स्वर्गसुंदरी उर्वशी नृत्यात मग्न होती. तेव्हा उपरिचर वसूंची दृष्टी तिच्यावर पडली आणि ते तिच्यावरती मोहित झाले. आणि तेव्हा त्यांचा तेजोपात झाला आणि ते तेज यमुना नदीत असलेल्या एका माशाने गिळले.
आणि अशा प्रकारे मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला.
हे कामिका, तुझ्या हातात असलेले बालक प्रत्यक्ष कवी नारायण आहेत. माशाच्या पोटी जन्म झाल्याने तू याचं नाव मच्छिंद्रनाथ ठेव आणि याचं पालनपोषण कर.
म्हणजे मच्छिंद्रनाथ कोळी झाले. त्यांनी मासेमारी केली.
नाही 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 नाही
मग ते एवढे मोठे नाथ कसे झाले?
मच्छिंद्रनाथ मोठे झाल्यावरती कानिक त्यांना मासेमारीसाठी घेऊन जाऊ लागला खरं, पण नाथांना त्या माशाची तडफड पाहावेना म्हणून ते मासे ते परत नदीत सोडू लागले. हे कोळ्यांनी पाहिलं, त्याला खूप राग आला आणि तो नाथांना म्हणाला, अरे असे मासे सोडून देतो आपण खाणार काय, नाहीतर भिक्षा मागून खावी लागेल. मग नाथांना दुसऱ्याचा आत्मा तडफडून खाण्यापेक्षा भिक्षा मागून खावावी असं वाटलं आणि नाथ गावोगावी भिक्षा मागू लागले.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अलक माय भिक्षांदे, ALAKH Niranjan.
ॐ नमः शिवाय, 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 शिवाय शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, शिवाय शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, शिवाय शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, शिवाय शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, शिवाय शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, शिवाय शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः
अलख निरंजन.
आणि अशा प्रकारे मच्छिंद्रनाथांनी सर्व मंत्रसिद्धी प्राप्त केल्या. सूर्यनारायणाच्या मदतीने सर्व देवांना प्रसन्न करून घेतले. साबरी विद्या ग्रंथाची निर्मिती करून कानपड्या संप्रदायाची स्थापना केली. ना रोग ना चिंता ना भय. ओम गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय. अलख निरंजन,
अलख निरंजन,
सब दुःख भंजन.
सब दुःख भंजन.
<laughs> अरे वा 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 वा.
<laughs>
आपल्या MATRUPITRUFILMSच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.